नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. सोमवारी आहे सहा ऑक्टोबर आणि या दिवशी आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही काही सेवा केल्या, काही उपाय केले तर यामुळे तुमच्या आयुष्यातील दुःख, अडचणी, दारिद्र्य या ज्या गोष्टी आहेत त्या अगदी सहजतेने निघून जाणार आहेत. जर तुमचं मानसिक संतुलन वारंवार बिघडत असेल, मनामध्ये वाईट विचार येत असतील, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये खूप सारा गोंधळ असेल तर अशा वेळेस आपण हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, त्याचबरोबर आपले मानसिक संतुलन बिघडलेलं असेल ते व्यवस्थित होण्यासाठी कोजागिरी पौर्णिमा हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्व पौर्णिमांमधील अतिशय मोठ्या स्वरूपात आपण लक्ष्मी प्राप्तीला मिळवून घेण्यासाठीची ही पौर्णिमा आहे. कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा देखील म्हणतात. त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मी माता प्रसन्न होण्यासाठी आपण अनेक उच्च कोटीच्या सेवा करत असतो. त्यापैकीच जर तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी असतील, मानसिक संतुलन वारंवार बिघडत असेल, वारंवार एका घरातील व्यक्तींचे मतभेद होत असतील तर या सर्व समस्यांवरती अत्यंत साधा सोपा उपाय मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आपल्या घरातील सकाळची देवपूजा झाल्यानंतर आपण हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला फक्त एका छोट्या ग्लासमध्ये किंवा तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक ताम्हण देखील घ्यायचं आहे. पूजा झाल्यानंतर आपण आपल्या उजव्या हातामध्ये एक चमचा पाणी घ्यायचं आहे, त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे आणि थोड्याशा अक्षदा देखील वाहून घ्यायच्या आहेत आणि आपल्या नाव घेऊन मनामध्ये संकल्प करायचा आहे आणि एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम चंद्रदेवाय नमः. हा जो मंत्र आहे तो तुम्ही मनातल्या मनात एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. हा मंत्र आपण म्हणल्यामुळे आपले जे कारक आहेत तो चंद्रदेव आहेत आणि चंद्रदेवांना प्राप्त करण्यासाठी आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, आपल्या आयुष्यातील अडचणी घालवण्यासाठी या दिवशी आपण चंद्रदेवांना अगदी मनोभावे साकडं घालायचं आहे. जर तुम्ही हा उपाय केलात तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये जे काही मानसिक संतुलन तुमचं बिघडलेलं आहे, सतत डोक्यामध्ये गोंधळ असतील, अतिविचार असेल, नकारात्मक विचार असतील तर हे सर्व निघून जाणार आहेत आणि तुमचं आयुष्य एकदम पॉझिटिव्हली होणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ ही जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशीच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.